तर आज आपण परफेक्ट प्रमाण घेऊन मुगाच्या डाळीचा हलवा बनवणार आहोत. तर हा जर अशा पद्धतीने प्रमाण घेतलं तर अजिबात हलवा चुकणार नाही किंवा खराब होणार नाही. तर इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ आपण साधारण एक वाटी एवढी मी डाळ घेतली आहे. तुम्ही कपाचं किंवा ग्लासाचंही माप घेऊ शकता. तर मी इथे ही डाळ निवडून घ्यायची आणि दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे जी काही धूळ वगैरे कचरा असेल ते निघून जातो. तर ही दोन तीन पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. हे बघू शकता, चार ते पाच तास अशी ही डाळ भिजवून घेतली आहे. आता ही डाळ आपण चाळणीवरती पाणी निथळायला ठेवून देणार आहोत. डाळीतलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण यामधलं सर्व पाणी असं निथळून घेतलं आहे. आता हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ ही डाळ. तर मिक्सरचं जे सर्वात छोटं जार आहे त्यामध्ये ही काढायची, जेणेकरून डाळ छान वाटल्या जाईल आणि पाणी न टाकता ही डाळ अशी वाटून घ्यायची आहे. तर हे अशी डाळ वाटून घ्यायची आहे. आता आपण या कढईमध्ये तूप टाकून घेणार आहोत. आधी आपण एक वाटी डाळ घेतली आहे तर एक वाटी तूप घ्यायचं आहे. तूप थोडंसं वितळून घ्यायचं. आणि मी लोखंडाच्या कढईमध्ये बनवत आहे हलवा, तर तुम्ही नॉनस्टिकची कढाई घेऊ शकता. आता तूप वितळलं की यामध्ये हा बारीक रवा घेतला आहे मी, दोन चम्मच छोट्या चम्मचनी तो टाकायचा आहे. जो आपण शिऱ्याला रवा वापरतो तोच रवा घ्यायचा आहे आणि एक दोन मिनटं परतून घ्यायचा तुपामध्ये. याने खूप छान हलवा होते आणि टेक्स्चर पण खूप छान येते हलव्याला.
आता हे दोन मिनटं झाल्याच्या नंतर काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये ही जी वाटलेली मुगाची डाळ आहे ती टाकून घ्यायची. याने मुगाची डाळ आपण टाकल्याच्या नंतर चिकटणार नाही. तर आता ही डाळ जी आहे ती सर्व या तुपामध्ये मिक्स करून घ्यायची आधी व्यवस्थित अशी. तर इथे पाहू शकता डाळ आणि तूप छान असं एकजीव झाल्याच्या नंतर गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही तीस ते पस्तीस मिनटं डाळ परतून घ्यायची आहे आणि याला सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे चांगली एकजीव अशी एक सारखी डाळ भाजल्या जाते आणि हलवाही दिसायला खूप छान दिसतो. तर इथे आपले पंचवीस ते तीस मिनटं झाली आहेत. तर डाळही मस्त अशी भाजत आलेली आहे. अजून एक दोन मिनटं लागेल या डाळ भाजायला. तर आता थोडंसं तूप सुटत आलेलं आहे डाळीला. आता यामध्ये काय करणार आहे मी, थोडंसं दूध टाकून घेते आधी. आणि थोडंसं पाणी पण टाकणार आहे. तर इथे तुम्ही संपूर्ण दूधही घेऊ शकता. सर्व दूध घेतलं तर दीड ग्लास आपल्याला दूध लागणार आहे. मी इथे अर्ध दूध आणि अर्धच पाणी वापरणार आहे. तर आता हे दूध टाकल्यामुळे बघू शकता कसं असं घट्ट होत आलेलं आहे हे मिश्रण. थोडंसं हे आटवून घ्यायचं आहे आणि लगेच पाणी टाकते मी थोडंसं यामध्ये, साधारण अर्धा कप एवढं पाणी टाकलं आहे. आता हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आपल्याला घट्ट होईपर्यंत.
तर इथे हे छान असं आपण शिजवून घेतलं आहे. आता साखर टाकून घेऊ. इथे आपण एक वाटी डाळ वापरली आहे, एक वाटी तूप घेतलं आहे, तर एक वाटीच साखर टाकायची. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता ही साखरही छान अशी वितळवून घ्यायची, याच्यामध्ये एकजीव करून घ्यायची. साखर टाकल्याच्या नंतर थोडंसं पातळ होते हे, तर ते थोडं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. तर आता साखरही छान अशी मिक्स झाली आहे. यामध्ये वेलची पूड टाकून घेऊ. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ड्रायफ्रूटही टाकू शकता, आणखीन खव्याचा वापर करू शकता, खवाही टाकू शकता. मी इथे बिना खव्याचा हा छान असा हलवा बनवलेला आहे. तर आता एक मिनटं असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच मुगाच्या डाळीचा हलवा तयार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे हा हलवा. तर इथे गॅस बंद करायचा आणि आपण सर्व करू. मस्त रवाळदार असा हा मुगाच्या डाळीचा हलवा आपला बनवून तयार आहे. झटपट होते आणि छानही लागते चवीला. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. जास्त साहित्य नाही, काय नाही. तर हा मुगाच्या डाळीचा झटपट होणारा हलवा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.